हा भाऊ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
संतोष वासुदेव गळसकर,
हां, गाव, तालुका, जिल्हा बुलढाणा.
गाव माटरगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
असं. हे आर पी शहात्तर जे तुमच्या हाती आहे ते तुम्ही कशासाठी वापरलं?
हां, हे बीज परकियासाठी.
बीज प्रक्रिया केली या कपाशीवर.
हा, पराठीवर. हो.
असं असं. आणि या या दोन नळ्या आहेत याच्यापासून हे इकडे तुमचं शेत आहे आणि तिकडे दुसऱ्याचं आहे, शेजाऱ्याचं आहे.
हो, या दोन नळ्यापासून इकडे शेत आहे. हो, शेजाऱ्याच आहे.
हां, तर त्यांनी आपल्या आर पी एस शहात्तरची बीज प्रक्रिया केलेली नाही, तुम्ही केली.
नाही नाही केली. हो,
ते लागवण आणि हे लागवण एका दिवसाची आहे का दोन दिवसाची आहे?
एका रात्रीचाच फरक आहे फक्त.
एका रात्रीचा फरक आहे.
हो.
म्हणजे संध्याकाळी ते लावली, संध्याकाळपर्यंत ते लावणं झाली होती, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ना हे लावली, म्हणजे एक रात्रीचा फरक आहे.
हां, दुसरे सकाळी ते लावली. हो
अच्छा, या पराठीमध्ये आणि या पराठीमध्ये खूप फरक आहे, है ना?
हो, बरोबर. हो, हिची गुणशक्तीवर टाईट आहे लय, उबजान शक्तीवर टाईट लय आहे पराठी.
थोडं मोठं.
हो, जोमदार आणि झाड एकदम टकाटक आहे, अशी मरेल मरेल नाही आहे.
हिचा कोंब जोमदार वाटते आपल्याला. हां हां, अशी लूज वाटत नाही.
तरी आपल्याला पाणी कमी आहे.
हां, सामन्यावाल्याकडे पाणी भरपूर आहे त्या पराठीला.
हो हो, एकदम भरपूर म्हणजे खूप पाणी.
हां, आपल्या पराठीला पाणी कमी असताना सुद्धा आर पी एस शहात्तरच्या बीज प्रक्रियेमुळे
हो हो हो
याचा कोंब जोमदार निघाला पर आणि धौजबाज निघली.
हो, धोसबा एकदम. हो,
आणि निघण्याचं प्रमाण जास्त वाटतं का तुम्हाला?
निघण्याचं एक एकाचं
म्हणजे जे निघण्याची क्षमता आहे समजा आपली नव्वद टक्के,
एकदम म्हणजे थोडे सारखीच नव्वद नाही शंभर टक्के निघेल आहे.
शंभर टक्के निघली, काही एकदम कमी कमी लायाचं काम पडून राहिलं.
शंभर टक्के निघली म्हणजे बीज इतकं शंभरात पाच टक्के काही असं तितक्या पुरतं फक्त. एका एका घंट्यात सगळं वार लाव लावून म्हणजे
हो ना, हो ना. म्हणजे याला बी बरोबर लागलं जेवढं पाहिजे तेवढं, म्हणजे पुन्हा विकत आणून लावायचं काम नाही.
जसं परफेक्ट म्हणजे काहीच काहीच नाही, काहीच नाही, काही.
मग आपल्या आर पी एस शहात्तरचे पैसे तिथेच निघले समजा.
हा हा हा, साडेसातशे रुपये तर काहीच नाही ना, कचऱ्याच्या एम जे
हां हां, याची जी किंमत आहे साडेसातशे रुपये, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काहीच काहीच नाही, एकदम सुपर आहे, जबरदस्त किंमत. आणि ते झाडं पिवळे पडत नाही विशेष म्हटलं म्हणजे
झाडं पिवळे पडत नाही, त्याला उन्नी लागत नाही, हे तुम्ही मागच्या वर्षी याचा अनुभव घेतलेला आहे.
काहीच नाही, बुरशी लागत नाही. हा हो, मी अर्ध्या वारात घेतला, अर्ध्या वारात जबरदस्त रिझल्ट दिला.
हा हा प्रयोग म्हणून केलं होतं त्यावेळेस. आता पूर्ण आता पूर्ण शेतीला तुम्ही हेच वापरता.
जबरदस्त. हो हो, जबरदस्त.
अच्छा, ठीक आहे. जरा इकडली पराठी पाहू आपण. सर, इकडली पराठी दाखवा. ही यांची पराठी. आता हे बीज प्रक्रिया न केलेली पराठी, याची उगवण शक्ती थोडी अशी.
अशा ठिकाणी घे पाय, असे ड्रीप पाय याच्यात. हा, हे ड्रीप खाली आहे त्याचे, पाय हे ड्रीप खाली, हे झाड पाय लूज, हे पाय हे ड्रीप खाली आहे सगळे हे पाय, हे असे ड्रीप दाखवा खाली, हे असे ड्रीप खाली आहे त्यांनी,
हां हां, हे दाखवा सर. हे अशी ड्रीप खाली आहेत आणि हे जे हे जे झाडं आहेत याच्यामध्ये खूप फरक आहे, लूजपणा आहे.
हे ड्रीप खाली आहे त्यांनी. लय शंका आहे, लय संख्या आहे, लूज पण आहे.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.